नमस्कार, तुम्ही पाहताय जनचळवळ न्यूज विटा. आजच जनचळवळ न्यूज विटा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि
जनसंपर्क अभियान आणि लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी, ऐकण्यासाठी ते आज आले.
हो हो.
तुमची काय चर्चा झाली आणि काय अ, समस्या आहेत असा?
चर्चा आमची लाईटच्या विषयावर झाली, रोडच्या विषयावर झाली, किंवा घरगुती काय प्रॉब्लेम मीटरच्या आहेत त्याच्यावर झाली, डी पी झाली, बरेच चर्चा झाले. चर्चाचा विषय महत्त्वाचा म्हणजे आबांचं कसं आहे की आम्ही ऑफिसला जर गेलो तर आबांनी आमची कामं केलेलीच आहेत. आज घरापर्यंत आलेत म्हणून आम्ही चर्चा करून आमच्या ग्रुपमधनं व चार विषय मांडायला आबासमोर आम्ही मांडलेत. आमचा विषय महत्त्वाचा आहे, आबांना इथं बोलवण्याचा एकच विषय आहे त्यांच्या गावभेटी दरम्यान की आबांनी ह्यावेळेस ना पूर्णपणे आमदारकीची तयारी करून आमदारकी लढावी आणि आमदारकी लढत असताना कुणाच्याही शब्दाला न बळी पडता लढण्याचा निर्णय आबांचा असेल तर आम्ही सगळे मतदार अधिक आमचे ग्रुपची लोकं हे काजी वस्ती, बनसोड वस्ती सगळेच आहेत इथं. म्हणजे सिर्फ फक्त काजी वस्ती स्टॉपचं नाव दिलेलं आहे इथं. टोटल इथं बनसोड वस्तीचे कार्यकर्ते उभे स्थित आहेत, बाकीचे पण आहेत सगळे. आमची एक अपेक्षा आहे की आबांनी आमदारकी ह्यावेळेस लढावी, कारण आतापर्यंत आबांनी भरपूर सगळ्यांना सहकार्य केलं आहे. आमची एक अपेक्षा आहे की आमचे आजोबा म्हणा थोडक्यात त्यांचे वडील होते ते होते, त्यानंतर आमचे पप्पा यांना मामा म्हणा माझे भाचा म्हणून मानत होते, आमचे वडील वारले आता, पैलवान साहेब, रामबाई काजी हे सगळे म्हणजे त्यांचे म्हणजे मामाचे नाते रिलेशन आहेत. आणि हे जे आमचे रिलेशन असताना आम्हाला एक अपेक्षा आहे की आमच्या घरातला माणूस एकदा आमदार व्हावा. कामं तर करतेच आबा, आबा काही असू दे नसू दे आबा कामं करते, त्यात आमची अडचण नाही आहे. पण आज आमचं स्पष्ट असं मत आहे की आबांनी ह्यावेळेस आमदारकी लढावी, कोणाच्याही शब्दाला बळी न पडता, कुठं न थांबता हे शब्द आबांनी आमदारकी लढावी, हे आमचं स्पष्ट मत आहे. हां.
माझा आता हे पंचेचाळीसावा दिवस आहे सांगोला तालुक्यामध्ये. मी रोज सकाळपासून सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत गावभेट दौऱ्यामध्ये प्रत्येक वाडी वस्ती लोकांच्या अडी अडचणी बांधावर जाऊन प्रत्येकाच्या समस्या सोडवण्याचं काम करतोय. बहुतांशी समस्या पन्नास साठ टक्के तर मी जागेवर बसूनच अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्या लोकांच्या अगदी किरकोळ किरकोळ समस्या आहेत, पण कोण पोचत नाही, म्हणून मी आज जाणीवपूर्वक या ता- बरं गेली पस्तीस वर्षापासून या तालुक्यातल्या सर्वसामान्य अल्पसंख्याक, मागासवर्गीय, दुर्बल घटक या सगळ्या घटकांशी माझा अतिशय जिव्हाळ्याचा आणि सलोख्याचा नातं आहे. त्यामुळं काम करणं हा माझा स्वभाव धर्म आहे. हा माझे वडील असतील, माझ्या आई असतील, एक घराण्याचा वारसाच माझ्या रक्तामध्ये उतरलेला आहे की उपेक्षितांना मदत करणं, आणि तो दृष्टिकोन ठेवून मी हा गावभेट दौरा आयोजित केलेला आहे.
आम्ही या दौऱ्यामध्ये पाहिलंय की लोकांची मागणी आहे. आज सुद्धा या अं, नाझऱ्या गावातील लोकांची अशी इच्छा आहे की तुम्ही अं, विधानसभा लढवावी आणि अं, लोकांची इच्छा आहे. तुमचं काय मत आहे कसं म्हणजे?
आता हे बघा, लोकांची तीस पस्तीस वर्ष सेवा करत असल्यामुळे तालुक्यातली जी जनता आहे माझ्यावर प्रेम करणारी, त्या लोकांचं मत सगळीकडचंच असं आहे की आता तुम्ही वीस वर्ष माननीय आमदार साहेबांना मदत केली अगदी मनापासून, पाच वर्ष विद्यमान आमदार आहेत शहाजी बापू, त्यांनाही मदत केलेली आहे. आज मी आणि शहाजी बापू आम्ही मिळूनच आहोत दोघंही, भविष्य काळातही आम्ही मिळूनच राहणार आहोत. लोकांची अपेक्षा आहे की आता सगळ्यांना तुम्ही दिलेलं आहे, यावेळेला तुम्ही उभारलं पाहिजे. लोकांची अपेक्षा मागणी रास्त आहे आणि पांडुरंग त्यांच्या मागणीला एवढा निश्चितपणाने यश देईल असं मला वाटतंय. विरोधकांना त्यांचं मनाचं सांत्वन स्वतःच करण्यासाठी त्यांना असंच वाटत असतं कायमस्वरूपी. मागच्या वेळेला असंच वाटत होतं सगळ्याला, पण शेवटी आम्ही दोघं शेवटच्या टप्प्यात एक झालून बापूला आमदार मी केलं. आज बापू माझ्या घरातले वरिष्ठ ज्येष्ठ आहेत. घर कुटुंब एकत्रित ठेवणं हे ज्येष्ठाचं काम आहे, त्यामुळे बापू हे कुटुंब एकत्रित ठेवतील असं निश्चितपणानं मला वाटतंय. धन्यवाद.
आपल्या आटपाडी शहरामध्ये घेऊन येत आहे गोल्डन डेव्हलपर्स. निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि सर्व सोयी सुविधांयुक्त प्लॉटिंग, अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, एम एस सी बीची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड. गोल्डन डेव्हलपर्स, हक्काचे छत देणारी माणसं. आजच बुकिंग करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्कासाठी पत्ता आहे आटपाडी बायपास रोड, मुख्य तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्माननीय पोपटशेठ चव्हाण, ब्याण्णव सत्तावन्न एक्क्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर. सन्माननीय राजेश शेठ चव्हाण, शिवशक्ती ज्वेलर्स, आटपाडी. संपर्क क्रमांक आहे पंच्याण्णव सत्याहत्तर एकाहत्तर सतरा अकरा. सन्मान्य मनोज पंच मरगळे, संपर्क क्रमांक आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी बारा वीस झिरो चार. आज संपर्क करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, हक्काचे छत देणारी माणसं, गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी.
जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे true value Maruti or non Maruti sales आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.